विजेच्या खांबावरून शॉक लागून कोसळल्यामुळे सावंतवाडीतील वायरमन जखमी झालाय. धनशील मिसाळ हा महावितरणचा कंत्राटी कर्मचारी म्हणून सेवा देत होता. या दरम्यान सेवा बजावताना विजेच्या खांब्यावरून शॉक लागून तो कोसळला. त्याला अधिक उपचारासाठी उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. सावंतवाडी येथील मच्छी मार्केट परिसरात पोलवर चढून काम करत असताना ही घटना घडली आहे. काम करताना अचानक तो खाली कोसळला. त्याच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली आहे. यावेळी त्या ठिकाणी असलेल्या नागरिकांनी त्याला तात्काळ रुग्णालयात हलवलं. दरम्यान याबाबत उपस्थित अधिकारी वर्गाला काम करत असताना विजेचा प्रवाह बंद नव्हता का अशी विचारणा केली असता अधिकाऱ्यांनी हात वर केले.
साहेब, तुमचा कर्मचारी जेव्हा वर चढला तेव्हा असं काय झालं होतं असं समजतं, काय समजतं?
दरम्यान दुसऱ्या अधिकाऱ्यानं तर आपणाला कल्पनाच नाही असं उत्तर दिलंय. प्रश्नांची उत्तरं नसल्यानं अधिकारी वर्गानं हॉस्पिटलच्या कोपऱ्यात जाणं पसंत केलं.
कोणाकडे याची माहिती मिळेल?
दरम्यान ही घटना घडताना प्रत्यक्षदर्शी असणारा कर्मचारी काय म्हणाला तेही पहा. कंत्राटी कर्मचारी पोलवर चढून काम करताना महावितरणचा परमनंट कर्मचारी कुठे होता हा प्रश्न देखील यामुळे उपस्थित झालाय.
तू कधीपासून इथे आहेस?
कुणाच्या मार्गदर्शनाखाली हे काम सुरू होतं?
तुला कधी किट वगैरे इथलं दिलेलं?
अधिकारी, कर्मचारी आणि कंत्राटदार यांमध्ये समन्वय नाही का, हे प्रश्नही उत्तराच्या शोधात आहेत.
त्याला किट दिलं तिथे? इथे किट असं कोणतं सांगतात ऑफिसला किट आहे, तर इथे कुठे किट आहे का ते?
याबाबत सामाजिक कार्यकर्ते राजू मसूरकर यांनी अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना सूचना केल्यात. महावितरणनं कर्मचाऱ्यांची काळजी घ्यावी असंही ते म्हणालेत. एकंदरीतच महावितरणच्या बेजबाबदारपणामुळे आतापर्यंत अनेकांचे मनुष्यबळी गेलेत. आता तर कर्मचाऱ्यांचेही जीव धोक्यात आलेत. अधिकारी वर्ग कंत्राटदारांवर जबाबदारी ढकलून मोकळे होत आहेत. याआधी आरोस मालवणमध्ये कर्मचाऱ्यांचे पोलवर शॉक बसून जीव गेलेत. त्यामुळे महावितरणमुळे होणाऱ्या जीवित आणि वित्तहानीची जबाबदारी घेणार कोण, की मनुष्याचा जीवही कंत्राटी समजला जातोय, हे प्रश्न अनुत्तरित राहत आहेत. संबंधित लोकप्रतिनिधी याकडे कधी गांभीर्यानं लक्ष देणार का, असा सवाल मात्र आता नागरिक करतायत.
त्यामध्ये सर्वांची जबाबदारी आहे की सर्व कर्मचारी साहेब सगळ्यांनी एकामेकाला इन्स्ट्रक्शन दिलं पाहिजे. मी आता कर्मचाऱ्यांना बोललो की तुमचं कुटुंब तुमच्यावरती अवलंबून असतं, तुमची बायको अवलंबून असते, तुमचे आई वडील अवलंबून असतात, तुम्ही मेहनत करतात, तुम्ही लोकांसाठी काम करतात, तर त्या दृष्टीने तुम्ही प्रिकॉशन घ्या, लोकांची काळजी घ्या आणि आपली काळजी प पहिली महत्त्वाची घ्या असं मी सांगितलं. साहेबांना सांगितलं की अशा पद्धतीने त्यांना जर हँडग्लोव्ज नसेल, कुठे ते फाटलेले असेल तर त्यांना हँडग्लोव्ज घेण्यासाठी वरिष्ठ लेवलवरती तुम्ही मागणी करून घ्या, काय फाटलेले असेल तर ते मागणी करून घ्या आणि ते त्यांना हँडग्लोव्ज द्या. अशा पद्धतीने मी साहेबांना सुद्धा बोललो एम एस सी. तर तुम्ही एवढ्या दृष्टीने लोकांची काळजी घेत असताना परत तुमच्या कर्मचाऱ्यांची काळजी घ्या आणि लोकांना चांगल्या प्रकारे सेवा मिळा मिळायला पाहिजे, कर्मचाऱ्यांचं रक्षण झालं पाहिजे, या दृष्टीने मी त्यांना माहिती दिलेली आहे आणि त्या दृष्टीने जिल्हा काँग्रेस सरचिटणीस म्हणून मी त्यांना सांगितलं.